Kopargaon नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता प्रभाग क्रमांक 8 मधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार विमल भगवान मरसाळे व इम्तियाज रफिक अत्तार व नगराध्यक्षपदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे यांच्या प्रचारार्थ सुभाषनगर येथील राजेंद्र उशिरे यांच्या घराजवळ जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैतालीताई काळे यांनी कॉर्नर सभा घेत विरोधकांवर टीकास्त्र सोडले आहे. सदर प्रसंगी चैतालीताई काळे यांच्यासह नगराध्यक्षपदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे, नवाज कुरेशी, राजेंद्र उशिरे, इम्तियाज अत्तार यांच्यासह अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे. या कॉर्नर सभेच्या अध्यक्षस्थानी मेहमूदबाई बागवान ही होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष सुनील गंगुले, युवक जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक कृष्णा आढाव, श्रीकांत कोयटे, फकीर मोहम्मद कुरेशी, बाळासाहेब आढाव, नवाज कुरेशी, फकीर मोहम्मद बागवान, मनोज शिंदे, राजेंद्र उशिरे, संदीप कोयटे, बाळासाहेब सोनटक्के, बाळासाहेब शिंदे, हारून शेख, संजय धुशिंग, रवींद्र गोर्डे, अर्जुन रेळ, योगेश शेलार आदी मान्यवर उपस्थित होते. सदर कॉर्नर सभेचे सूत्रसंचालन अशोक आव्हाटे तर आभार फकीर मोहम्मद कुरेशी यांनी मानले आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाणे, कोपरगाव.
खर तर गेल्या 9 वर्ष अगोदर नगरपालिकेचं Election इथं झालं आणि त्यावेळेस देखील आपल्या भागामध्ये आपले उमेदवार नव्हते, तरी देखील आशुतोष दादांनी आपल्या भागावर असलेलं प्रेम कमी केलं का? नाही केलं. तरी देखील आशुतोष दादांनी आपल्या भागामध्ये प्रभाग नंबर 8 मध्ये आपल्या इथे कंपाऊंड वॉल देण्यात आली. त्याच नंतर भरपूर सारे रस्ते, पेवर ब्लॉकचे कामं या भागामध्ये झाले. या भागामध्ये आधी गाडी येत नव्हती, टू व्हीलर यायची पण थोडीशी प्रॉब्लेमच होता. इथून चालत यावं लागायचं, तिथं बाहेरच जवळा म्हणायचे. पण आज अशी परिस्थिती आपल्या प्रभागात नाहीये. कुणाला मध्यरात्री जरी अडीअडचण आली तरी आपण टू व्हीलर वरती गाडीमध्ये बसून आपण कधी धावपळ करू शकतो, पळू शकतो, जाऊ शकतो, बरोबर आहे. त्यामुळे खरं तर इथं खूप मोठ्या संख्येने महिला बसलेल्या आहे. इकडे एक लाईन ती तिकडे पण चालली बरं का. आणि या सर्व महिला भगिनी आज सकाळी सभा झाली, खूप मोठ्या संख्येने तुम्ही, मी खरं तर यांच्या सोबतच सभेला आले, तर म्हणून आता या प्रभागाने खरं तर मनावर घेतलं पाहिजे की आपण एवढ्या मोठ्या संख्येने आज सभेमध्ये उपस्थित होतो, आपण सर्वजण लाडक्या बहिणी आहोत, बरोबर आहे. त्याचबरोबर तुम्ही तिथे ऐकलं की आपण 5 नंबर तलाव आशुतोष दादांनी आपल्यासाठी केला, बरोबर आहे. आणि कुणा म्हणजे दादांचं एकच ध्येय आहे की जे काय करायचं जनतेसाठी करायचं. आणि म्हणून मला आपल्याला आज विनंती आहे, सर्व महिला भगिनींना स्पेशली आहे की आपण बघत होतो आपल्या प्रत्येकाचे अजून पण ते आहे निळे निळे डबे ड्रम आहेच बरं का, काही काही ठिकाणी आहेत अजून, पण तसे भरपूरसे ड्रम आता हटलेले आहेत. 15 दिवसात पाणी आपण कोपरगाव घेत होतो. ज्या दिवशी पाणी यायचं त्या दिवशी कामावर कोणी जात नव्हतं. जात होतं का? नव्हते जात, मला माहिती ना. त्या दिवशी सुट्टी टाकायचो, घरी थांबायचो. एक ड्रम नव्हता पुरत, 2-2 ड्रम 3-3 ड्रम आपल्याला भरावं लागायचे. आजची परिस्थिती तशी नाहीये आणि ती का नाहीये? खरं तर विरोधकांच्या बद्दल बोलायचं ठरलं तर 5 नंबर तलावामध्ये पण त्यांनी खोडी केलेली आहे. जसं आता काका तुम्हाला माहित असेल की आपला फॉर्म व त्याचबरोबर 30 उमेदवार या सर्वांबद्दल पण त्यांनी न्यायालयामध्ये कसं त्याच्यावर हरकत घेतली. त्याचप्रमाणे 5 नंबर तलावाचं जेव्हा काम चालू होतं त्यावेळेस देखील यांनी खोडी केलेल्या आहेत. आणि आता त्या खोडीचं उत्तर आपल्याला या मतदानात द्यायचंय. आपल्याला त्यांना सांगायचंय की जर तुम्ही विकास कामाच्या आडी येत असाल तर कोपरगावच्या कोणत्याही महिला पुरुष तुमच्या सोबत उभे राहणार नाही. पाणी जीवन आहे आणि त्या पाण्याच्या गोष्टीमध्ये जर तुम्ही आडी अडचणी आणत होते तर तुम्ही पुढे तरी काय करणार आहे ते पण आम्हाला माहिती आहे. तुमची इच्छा काय होती? कोपरगावच्या जनतेने नेहमी पाण्यापासून वंचित राहावं, कुणालाही पाणी मिळावं नाही आणि त्याचा सगळ्यात जास्त त्रास आमच्या महिला भगिनींना व्हायचा. कारण सकाळी उठल्यापासून पाणीच काम असतं आणि सगळ्यात जास्त पाणी, अहो आपल्याला स्वयंपाकात पण पाणीच लागतो. एक दिवशी पोळी भाकरी नाही खाल्ली ना, पाणी पिलं तरी जगू शकतो.
म्हणून आपल्याला तळतळीची विनंती आपल्या सर्व महिला भगिनींना स्पेशली आणि त्याचबरोबर सर्व पुरुषांना, कारण तुम्हीच मदत करत होते ड्रम भरायला. आता तो त्रास आपला संपलाय. 4 दिवसात जरी पाणी येतं तर तरी पण काका मला सांगायला आनंद वाटतो की आमच्या महिला तरी आनंदित आहे. काही काही ठिकाणी महिला सांगतात आता की ताई 4 दिवसात येतं तरी पण आम्ही खुश आहे, पाणी वाया चाललं आता. मला एवढंच सांगायचं, आता सवय लावून घ्या. आपल्याला आता दिवसाड नाही, रोज पाणी द्यायचंय आणि त्यासाठी दादांचा पूर्ण प्रयत्न चालू आहे की जे 1 आणि 1 ते 4 नंबर जेवढे तलाव आहे ते देखील आपल्याला कॉन्क्रिटीकरण करायचे आहे. आणि सगळं काम करायचं असेल तर नगरपालिका आपल्या ताब्यात असणं खूप गरजेचं आहे. कारण जे काही निधी दादा आणतात, आपण पाहिलंय निधी अशोक दादांनी आणायचा आणि यांनी माघार घालवायचा, ते पण कोपरगावने पाहिले. त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांना विनंती असेल की कुणाच्याही भूलथापाला बळी पडायचं नाही. आपल्याला माहिती आहे की आपलं काम करणारा माणूस कोणत्या कोणत्या निशाणीवर उभा आहे, घड्याळ. आपल्याला काम करायचंय. आपले जे उमेदवार आज उभे आहेत, दोन्ही उमेदवार इथलचेच आहेत, बरोबर आहे? दोन्ही उमेदवार आपल्या परिचित आहे. मला एकच सांगायचंय, तुम्ही इतरांना खूप चान्सेस दिले, आता आम्हाला पण चान्स देऊन पहा. या प्रभागात जेवढे काम अपुरे आहेत ते देखील काम आम्ही पूर्ण करू. आपल्याला जनतेचा विकास जर करायचा असेल तर आपल्याला घड्याळाला मतदान करावं अशी विनंती असेल. मी विकासाचं बोलून तुम्हाला मतदान करायला मागते, मी इतर कोणतीही गोष्ट तुम्हाला बोलत नाहीये. दादांचं Election होतं 2000 मागच्याच वर्षी, इथंच सभा झाल्या काही काही, त्या सभेमध्ये पण काय काय लोक बोलले ते पण मी विसरलेले नाही, ते तुम्ही विसरू नका. एवढंच मी इथं बोलते व माझे 2 शब्द संपवते. धन्यवाद.
त्या का सोडवल्या गेल्या नाहीत याचा खरं तर मलाही प्रश्न पडलेला आहे. आशुतोष दादांचे उमेदवार ज्या ज्या भागामध्ये पूर्वी तुम्ही निवडून दिलेले होते त्या सगळ्या उमेदवारांच्या प्रभागामध्ये प्रचंड प्रचंड प्रमाणामध्ये कामं झालेले आहेत. आपल्याही प्रभागामध्ये जे काही कामं झालेले आहेत ते आशुतोष दादांच्या निधीतूनच, नवाज कुरेशी असेल, फकीरमामा कुरेशी असेल, यांनीच त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामं झालेली आहेत. तर आपल्या प्रभागामध्ये जर आणखी कामं व्हायची असतील तुम्ही आशुतोष दादांच्या विचारचेच उमेदवार निवडून दिले पाहिजे आणि ते उमेदवार आम्ही तुम्हाला स्थानिक दिलेले आहे. या दोन्ही उमेदवारांचं मी बघितलं, इम्तियाज भाई आणि मारसाळे दोघांच्या या भागामध्ये प्रचंड ओळखी आहे. प्रचार फेरीच्या वेळेस मी बघितलं, प्रत्येकाला नावानिशी हाक मारतात, प्रत्येकाला नावानिशी ओळखतात, असे स्थानिक उमेदवार तुम्हाला दिलेले आहेत. तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपण या दोन्ही उमेदवारांना आणि मला 2 तारखेला जी काही निवडणूक आहे, घड्याळाच्या चिन्हावर तुम्ही बटन दाबा आणि निवडून द्या. विरोधक अपप्रचार करतील, माझ्याबद्दल करतील, आपल्या उमेदवारांबद्दल करतील, त्याला कुठेही बळी न पडता 2 तारखेला आपण जर हे 30चे 30 आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली उभे राहिलेले उमेदवार आणि मला निवडून दिलं तरच मला काम करणं सोपं जाईल. नाही तुम्ही मला नगराध्यक्ष केलं आणि खालचे नगरसेवकच माझे नसले, विरोधी पार्टीचं काम काय आहे? आशुतोष दादांच्या कामामध्ये खोडा घालायचं काम, अडचणी आणायचं काम. कोणतेही काम आशुतोष दादांनी मंजूर करून आणले त्याचे नगरपालिकेत ठराव होऊ द्यायचे नाही. ठराव झाले तरी त्याच्यावर कोर्टामध्ये जायचं आणि ते कामं बंद पाडायचे. कामं बंद पाडणारी ही पार्टी आहे. आशुतोष दादांनी जे काही आपल्या महिलांचं 5 दिवसावर 25 दिवसावरचं पाणी 5 दिवसावर आणलं, ते आता 5 दिवसाचं पाणी दररोज करायचा आशुतोष दादांचा संकल्प आहे. पाचवं तळं करून त्यांनी दिलेला शब्द पूर्ण केलेला आहे. आता त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की दररोज पाणी कोपरगावकरांना मिळालं पाहिजे. तर ते करण्यासाठी आशुतोष दादांच्या विचाराचे उमेदवार नगरपालिकेमध्ये निवडून येणं खूप गरजेचं आहे. नाही तर पुढच्या 4 वर्षामध्ये आशुतोष दादा अजून आमदार राहणार आहेत, पुढचे 4 वर्ष त्यांना घोरच नाही, त्याच्या पुढच्या 5 वर्षांनी तर आणखी प्रचंड मताधिक्याने निवडून येणार आहे. ते
माग उमेदवार होते, नगरसेवक होते, त्यांनी त्यांच्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये काय काम केलेलं आहे कोणी सांगू शकत नाही का त्यांनी काय काम केलेलं आहे. परंतु त्यांचा जो कार्यकाळ संपला त्यानंतर 21 पासून तर 25 पर्यंत या 4 वर्षात त्यांच्यापेक्षा दुप्पट काम आम्ही आशुतोष दादांच्या मार्फत या भागात केलेलं आहे. आपण आज या ठिकाणी बसलो, हा रोड हा आशुतोष दादांच्या निधीतून झालेला आहे. शेजारचा रोड आहे तो सुद्धा आशुतोष दादांच्या निधीतून झालेला आहे. तो रोड तर त्या एका ठेकेदाराने खाऊनच घेतला. तो ते माळवे घर ते दर्गापर्यंतचा घर होता, ते दर्ग्यापर्यंत रोड होता, पण त्यांनी फक्त राजा भाऊच्या घरापर्यंतच रोड केला आणि पुढचा रस्ता खाऊन घेतला. परत इथं जिम आहे चौऱ्यांची, त्या ठिकाणी सुद्धा आता प्युअर ब्लॉकचं काम झालेले आहे. इथं समाज मंदिरासाठी 10 लाखाचा निधी आलेला आहे. Election झाल्यानंतर सुद्धा ते 10 लाखाचं तो जो समाज मंदिराचं काम आहे ते पूर्ण होणार आहे.
रेळ घर ते भटकळ घरपर्यंत बंदिस्त गटार होणार आहे, ते काम मंजूर झालेले आहे. राजा भाऊच्या दुकानापासून तो दर्गापर्यंतचा जो रस्ता आहे तोही मंजूर झालेला आहे, तोही होणार आहे. आयशा कॉलनीतले सगळे गटार रस्ते हे सगळे दादांच्या निधीतून झालेले, या त्या 4 वर्षातच झालेले. त्यांची जर करायची दानतच नव्हती, त्यांनी हा वार्ड वाऱ्यावर सोडून दिलेला होता. मध्यंतरीच्या काळामध्ये 2018-19च्या दरम्यान असं होत होतं का सिंगल वार्ड राहणार आहे. ते नेहमी या भागात येऊन सांगायचे आम्हाला आता या भागात उभं राहायचं नाहीये. मग जर तुम्हाला उभं राहायचं नव्हतं, आज काय ते तुम्ही मतं मागायला? या तुम्हाला 9 वर्षाच्या काळात किती वेळेस ते दिसले, हा तुम्ही विचार करा. आणि आमचे जे उमेदवार आहे इम्तियाज भाई असेल, विमल ताई असेल, हे तुमच्या इथलेच आहे. कधी तुम्ही काम हाताला धरून काम सांगू शकतात.
आज आपण पाहत आहात कोपरगाव शहरामध्ये जी नगरपालिकेची जी रणधुमाळी चालू आहे, कोपरगाव शहरात सर्वात मोठा प्रश्न पाण्याचा होता. वर्षानुवर्ष जो प्रश्न भेडसावत होता, शक्यतो आमच्या महिला भगिनीसाठी, तो प्रश्न आमदार साहेबांनी 5 नंबर तळ्याचा करून ते पूर्ण केलं. आज आपल्याला 2-4 दिवसाआड पाणी भेटू राहिलं, लवकरात हा 2 दिवस आणि 1 दिवस आड सुद्धा भेटणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला कोपरगाव शहरात आमदार आशुतोष दादांचे हात बळकट करायचे. त्याच्यासाठी आत्ताच या ठिकाणी संदीप भाऊ कोयटे यांचं आगमन झालेलं आहे. कोपरगाव शहरात नगराध्यक्ष पदासाठी काकासाहेब कोयटे सारखा एक धुरंधरी नेता आपल्याला दादांनी दिलेला आहे. आणि या प्रभागात विमल मावशी असन, मी असन, तर आम्हाला तुम्ही जर येणाऱ्या 2 तारखेला घड्याळासमोर बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून द्या आणि या कोपरगाव नगरपालिकेत पाठवा. त्याच्याने जर दोन्ही उमेदवार आणि नगराध्यक्ष जर निवडून गेलं तर या शहरात दादा जे निधी आणतील तो निधीचा उपयोग होईल आणि तो सर्व प्रभागाच्या विकासासाठी कामाला लागेल. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी समस्या आपली खालच्या भागात आहे. तिकडे या भागात जेव्हा बी पाऊस आला, पूर आला का आमच्या खालच्या घरात पाणी जातो. ती समस्या आपल्याला सर्वात अगोदर मिटवायची. ती समस्या तिला मोठे पाईप टाकायचे, ती अंडरग्राऊंड गटार करून. या भागात आपले शौचालय असेल त्याची काही दुर्दशा झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, का या भागात आमच्यासारखा जर नगरपालिकेत निवडून गेलो तर आम्ही तुम्हाला रोज दिसणार आहे, याच भागात दिसणार आहे, येताना जाताना. आपण पाहिलं असेल मागच्या वेळेस जे नगरसेवक निवडून गेले, आता आपण शक्यतो पाहतो एखादी महिला जर निवडून गेली तर त्यांचा मुलगा असेल, त्यांचे पती असेल, हे वार्डाचं काम पाहत आहे का चला महिला आहे, घराचं काम राहतं, कोणी दुसरं काम राहतं ते पाहत आहे. पण आपण या भागात पुरुष नगरसेवक निवडून दिला, आपल्याला आठवत असेल तो पुरुष नगरसेवक 9 वर्ष दिसला नाही, फक्त त्यांचा बंधू आणि दुसरा ठेकेदार हेच दिसायचे, कुठं पिवीन ब्लॉक बसवायचे, कुठं गटार काढायचे, हेच काम करायचे. त्याच्यामुळे तुम्ही येणाऱ्या निवडणुकी 2 तारखेला आमच्यासारखे सर्वसामान्य उमेदवार निवडून द्या आणि आशुतोष दादांचे हात बळकट करा. 2 तारखेला घड्याळासमोर बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने निवडून द्या एवढी विनंती करतो आणि आपलं 2 मिनिटं.